राम। राम, हो राम राम अबुराव राम राम मी काय म्हणतो काय म्हणतोय गण झाला त्याच्या पुढे काय तुम्ही म्हणाल ते आता व्हायला पाहिजे लावणी लावणी म्हणजे महाराष्ट्राच्या लोककलेचा आत्मा शेकडो वर्षापासून हे लावणी ह्या प्रेक्षकांचं मनोरंजन करत आलेली आहे तर आता अशी ठसकेबाज लावणी सादर करायला येत आहे लावणी सम्राज्ञी Amerika, भल्या पहाटे सपनात येतो हो, भल्या पहाटे सपनात येतो ना बाई मला सज मखमली मिठीत घेऊन ते धक्का जवळ येऊन मखमली मिठीत घेऊन धक्यात मधाची घोडे कसला लाडी घोडी धबक्यात मधाची घोडी कसला बेलाडी घोडी डामष्काचा हा रंग तो न बाय मला सजणा मिठीत घेतो ना बाय बाय मला सजणा मिठी घाबरू कशी पदर सावर लागला जीव घाबरू मी कशी पदरसावर होतो ना बाई मला सजणा मिठीत घेतो न बाई मला सजणा मिठीत घेतो न बाय बाई मला सजण आला पाऊस भिजल राणा राघु मैना समाधान आला पाऊस भिजलर सजणा मिटीत घेतो ना माई मला सजणा मिटीत घेतो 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 वा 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 वाह! बाई वाह आता सोडा सोडा ना हा खोडा ही लावणी आसून झाली पाहिजे उचल तो रुपया आणि फेक त्यांच्या तोंडावर फेकू <laughs> पाटील रुपयाचं अन्न झालं सोहळा करी भिकारी रस्त्यात गोळा आमच्या अंबिकेचा भाव आगळा हो भाव आगळा अव पाटील रुपयाने नाही भागायचं जरा दहाची नोट द्या की अ अरे मग का अवघड आहे का दहाची नोट म्हण दे आता तरी म्हणाल का नाही मोर्य तेच नि म्हणाव या कागुदाची वावडी करून उडवा अव बड्या गावच पाटील आपण काय भाव तुमच्या दौलतीचा अन नाव ठेवलं सोनूबाई आणि हाती वाळा कथलाचा वो कथलाचा कथला फाडून बघ चांदीचा मानाचा आहे मानाचं कड आहे ना तर ते मानगटात असू द्या दौलत जा अंबिका घ्यायची नाही पाहिजे सल्ला तर मानानं जितून घेईल <laughs> <laughs> मानान जितून घेईल म्हण <स्थिक> अग गाव, गाव फिरून नाचणारी तू नाच करणारी नाचणारी नाच करायचा वाचा वाचा तोंड चालवायचं चा नाही मानाचा तोडा जिकायला छातीवर केस लागते केस काय म्हणले मुकाट्यानं सांगितलेली लावणी म्हणायची म्हणणार नाही म्हणणार नाही काय म्हणले म्हणणार नाही पदराला धरून म्हणायला लावे तुका पाटील म्हणते मला तुकाराम काशीनाथ पाटील पाटल कोणी नाद करायचं नाही नाद करायचा तो फक्स पाटलरी करायचं अरे तू तुझ्या पाटील की वर तू आज आठ वर्ष झाली तुझ्या बाजूने खोटी साक्ष द्यायला तयार होईना म्हणून माझ्या बाला मारेकरी घालून मारलास तू तू विसरला असशील पर म्या नाही कुशा भाऊ अंबरवाडी कशी लेख हाय म्या आज आठ वर्षानं तुझ्या गावात आले हाय ते तुझ्या तालावर अशी नाचायला नव ना। तुझी दौलत दादा या चाळ बांधलेल्या पायाशी ठोकरायला एक समुद मोर बोललीस ना तर जी कडीन सबडा फडून कडीन बस करा तमाशा कोण बोलला कोण बोलला मी धनाजी देशमुख बहिणीच्या पाठीवर हात घातल्या तरी ती एक बाई आहे तिच्या अंगावर हात टाकणं तुमच्या शोभत नाही असल्या इथं गावाचा काय संबंध आहे तुमचं नाही गाड्याच्या शर्यतीत औंध जितलं म्हणून हे इथं राहिले मोरला चालाला जो जित त्याच्याकडे जाय पाहिजे अरे कोण मायच पोत जो पाटलाच्या गाडी भर गाडी टाकून शर्यत जिकल त्याची माय अजून पाटील मायचा पूत तुमच्या पुढे दोघा धनंजी पाटलाच्या पायाच तीरच प्यावा लागल गावा भर बाईको सकट चालेल तशी येळ येऊ देणार नाही पाटील मी मग घे हातावर हात घ्या